नमस्कार, तर आज आहे हरतालिका. या दिवशी मी तुम्हाला थोडीफारशी माहिती सांगणार आहे व आपण हरतालिकाची पूजाही करणार आहोत. महादेवाच्या पिंडीवर कोणकोणते पाने ठेवायचे आहे ते आता मी तुम्हाला सांगते. बेल, चाफ्याचे पान, झेंडूचे झाडांचे पाने, अगरडा, हराळी, मोगरेची पाने, जास्वंदीचे पाने, जास्वंदीचे फुलं, पेरू व डाळिंबीची पाने, चिकूचे पान व सुपारी व खायचे पान. हे सर्व पाने आपल्याला महादेवाच्या पिंडीवर वाहायचे आहेत. सर्व पूजा मांडून झाल्याच्या नंतर आपल्याला पिंडीच्या पुढे काही फळेही ठेवायचे आहेत. ते फळे आहेत मकाचे कणीस, सीताफळ, पेरू, अंजीर व सफरचंद असे हे पाच फळे आपल्याला ठेवायचे आहेत व त्याच्यानंतर आपल्याला एका कलशामध्ये पाणी भरून ठेवायचे आहे. चला तर मग आजच्या या दिवशी हरतालिकेची पूजा का केली जाते व या पूजेमागचा इतिहास काय आहे हे आज आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी informationl queen, तुमचं स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज आहे ते म्हणजे हरतालिका. चला तर मग या खास दिवशी थोडीफारशी माहिती जाणून घेऊया. भाद्रपद महिन्यातील तृतीयेला हरतालिका पूजन केले जाते. वैदिक शास्त्रानुसार या दिवशी देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून या व्रताचे विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी महिला निर्जल व्रत करतात आणि शिव पार्वतीची आराधना करतात. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारले की महाराज, सर्व व्रतात चांगले असे व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर ते तुम्ही मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने तुमच्या पदरी पडले हेही तुम्ही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला मी आता सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईने तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी आता तुला सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलंस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले की तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून इथे मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद मुनी गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असे पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारले.
तेव्हा तू सांगितलेस की महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही, असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुफा आढळली. त्या गुफेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापले, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईने इथले माझे आसन हलले. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावे, याशिवाय माझी दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी तीव्रता पूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्यांचे पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. असे या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. तुम्हाला व तुमच्या परिवारास हरतालिकाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव बोला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.